सोलापुरात जैन विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करणार अशी ग्वाही जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी दिली.
वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अर्थात डब्ल्यू आय टी या संस्थेला दिलेल्या सदिच्छा भेटीनंतर आयोजित कार्यक्रमात जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष राज्यमंत्री दर्जा ललित गांधी हे बोलत होते. प्रारंभी वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी यांनी त्यांचं पुष्पगुच्छ शाल पांघरून स्वागत केलं. यावेळी संस्थेचे विश्वस्त वैभव गांधी, पराग शहा, सर्व प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी पुढं बोलताना ललित गांधी म्हणाले की श्री ऐल्यक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळेपासून सुरू झालेला प्रवास आज वालचंद शिक्षण समूहाच्या माध्यमातून जागतिक पातळीवर पोहोचला आहे. या संस्थेत सध्या सोळा हजारांहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असून संपूर्ण जैन समाज आणि सोलापूरकरांसाठी ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. या कार्यक्रमाला उद्योजक संजीव पाटील, केतन शहा तसंच जैन समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.